नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गोलटगाव गटातील सर्कलमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी या महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर देत उमेदवार प्रचार करत आहेत. धनशक्ती विरोधात जनशक्तीची ही लढत असून महाविकास आघाडी हीच खरी जनशक्ती असल्याचा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत.
पंचायत समितीमध्ये निवडणूक लढत आहे, काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
मी फक्त एवढंच सांगणार आहे की मी याच्यापूर्वी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलेले आहे. तुम्ही ज्या एरियात उभा आहे तो माझाच एरिया आहे. तुम्ही बघू शकता मी गट गट्टू वगैरे सगळे काम केलं. जे प्रगती मी तेवढ्या तेव्हा करू शकले आणि जेव्हा माझा प्रयत्न आहे तेवढं मी तेव्हा केले. आताही मला जर समाजाने संधी दिली तर मी ते प्रयत्न त्यांच्या प्र प्रयत्न पूर्णपणे माझा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेन, त्यांना शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांचा जो विश्वास आहे तो शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेन, एवढंच मी सांगणार आहे.
आता तुम्ही तिघी आहे, एकांना आता तीन तुमचे मेंबर असे, एक सरपंच राहिलेले, एक ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहे आणि एक सभापती राहिलेले आहे. म्हणजे तिघेही अनुभवी. अनुभवाचा काय फायदा होईल जनतेला?
अनुभवाचा फायदा होईल ना, म्हणजे जो अनुभव त्यांना घेतला तो ते परत तो त्या कामामध्ये वापरू शकतो त्यांच्या अनुभवानुसार. आणि मी म्हणजे जे सर्वसामान्य व्यक्ती ते जनताला सेवाला म्हणजे समाजाला सेवा देऊ शकते वेळ, बाकी देऊ शकत नाही. आणि तुम्ही अशाच व्यक्तीला संधी द्या की जो करू शकतो आणि ज्याच्याकडे वेळ आहे तुमच्यासाठी. तुम्ही अशा व्यक्तीला संधी दिली जर त्याच्याकडे समजा हे नाही तर
काय तुम्ही जनतेमध्ये जाताय आता, काय समस्या जाणवत आहे तुम्हाला एक महिला म्हणून तुम्ही?
जाणं
आणि लाडकी बहीण चालू करेल, लाडकी बहीणचा फायदा होईल
झालं. लाडकी लाडकी बहिणी सगळं असं लोक म्हणजे बरेच लोक म्हणतात की तुमच्या लाडकी बहिणीने सगळं आम्हाला गोत्यात आणलं, प्रॉब्लेम मध्ये आणलं.
काय काय गोत्यात आणलं?
कारण की आता तुम्ही बिस्किटचं पार्ले पुढं होता तेव्हा चार रुपयाला त्याची क्वांटिटी फुल राहायची, आता त्याची क्वांटिटी हाफ झाली आणि पैसे पाच रुपये वाढले. तर त्या बिस्किटापासून गाड्या घोड्या तुमचं काय सोडणार सगळं असं ए टू झेड त्याचं पूर्ण रेट वाढलेली आता. मग हे दीड हजार रुपये येते हे लाडक्या बहिणीला दिसते, पण ते घरातले माणसाला माहिती ते किती खर्च होऊ लागले, त्याच्यामुळे तुमच्या लाडक्या बहिणीने सगळं आम्हाला गोत्यात आणलं. तर मी हे सांगणार लाडक्या बहिणीला, तुमच्या हजार दीड हजार रुपयाला बघू नका, त्या तीन हजार रुपये तुमचा घराचा खर्च निवडला म्हणजे अर्धा शासनाला जमा होणार, अर्धा तुम्हाला वापस रिटर्न निवडायला तो या हाताने जातोय आणि ह्याच हाताने तुमच्या तुम्हाला रिटर्न येते.
म्हणजे जनतेकडूनच घेतले जातोय.
मग आता हा कोणाकडे चाललाय? मग आता जो तुम्ही आता ज्या किराणा वगैरे खर्च करताय तुम्ही तिकडून चाल जातोय ना तो जनता कोण, आम्ही आम जनता आम जनताच देते. मी पण एक म्हणजे मिडल क्लास फॅमिलीचीच मुलगी आहे, सून पण आहे, मी काही नोकरी वगैरे नाही आहे, काहीच करत नाही आहे, बाकी दुसरं राजकारणी काही नाही आहे, जस्ट आता आलेली आहे मी.
माहित नाही.
जर समाजाने संधी दिली तर माझं जेवढं प्रयत्न राहील आणि माझं जेवढं कर्तव्य राहील मी ते पूर्णपणे पार करण्याचा पार पाडण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांचा विश्वास जो आहे तो शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि जेवढं माझ्यानं होईल तेवढं मी संधी समाजाची सेवा करू शकते.
काय नाव आपलं?
मी कुंता सोमीनाथ बनसोडे, गोलटगाव आणि पंचायत समितीसाठी उभा राहिलेले आहे काँग्रेस.
गणर. काय आव्हान करसान मतदारसंघाला?
आता मी माझ्या
एक
तर मी अ, सर्वसामान्य व्यक्ती आहे. तर मी अ, काँग्रेस आणि या अ, युती झालेल्या पक्षातून उभा आहे. तर मला फक्त पंजा अ, आणि आमचं ते जे मशाल आहे त्यांना अ, तुम्ही मतदान देऊन अ, विजय करा आणि आम्हाला समाज करण्या समाजसेवा करण्याची संधी द्या.
जन मशाल त्यांच्याकडून जनते.
धन्यवाद.
विजय असो. महाविकास आघाडीचा
विजय असो. विकास आघाडीचा डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा अंबादास दानवे साहेबांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
काय सांगाल काका, इथून काँग्रेस, अ, अ, शिवसेना उबाठा यांचे उमेदवार जिल्हा परिषद आणि अ, गणामधून उभा आहे, काय विषय यांच्याविषयी?
प्रथमतः माझं नाव दिलीपरावसाहेब डांगे. हां, मी हा जो सर्कल आहे गोलटगाव सर्कल गट, हा गेल्या पंचवीस वर्षापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता युतीच्या यांना वरिष्ठाच्या आदेशानुसार हा गट उबाठाला सुटला आणि पंचायत समिती गण हे आमच्या काँग्रेसला सुटलेला आहे.
काँ- काँग्रेस
आणि काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला याचं कारण आहे की काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये इथं या गटामध्ये आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र के झालं, त्यानंतर सिमेंटचे रोड झाले, त्यानंतर पशुवैद्यकीय दवाखान्याची श्रेणी एक होती, दोन होती, ती आता एक झाली. असे अनेक एक एक नव्हे तर अनेक कामे हे काँग्रेसच्या कार्यकाळात ह्या सर्कलमध्ये काँग्रेसच्या राहिलेले जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुरेंद्रदादा साळुंके यांच्या माध्यमातून, कडूबाबा साळुंके यांच्या माध्यमातून असे अनेक कामं ताराचंद जारवाल, शारदाताई जारवाल जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या मा याच्यातून असे भरपूर काही काम झालेले आहे.
अ, खासदार पण काँग्रेसचा आहे आपल्याकडे, काय काय कामं केली आपल्याकडे आणि काय अजून अ, बाकी राहील?
हां, खासदार साहेबाच्या निधीतून आता आपण जिथं उभा आहे त्याच्यासमोरच खासदार साहेबाच्या निधीतून हा सभागृह आलेला आहे. धनगर समाजाला हा एक सभागृह दिलेला आहे. त्याच्यानंतर शाळेच्या एक अकरा खोल्या आमच्या इथे मंजूर झालेल्या आहे डॉक्टर साहेबाच्या, खासदार साहेबाच्या निधीतून. असे अनेक कामं आहे.
अ, वरती सत्ता भाजपची आहे, खाली काँग्रेसचं आहे, नेमकी शेतकऱ्यांना फायदा कोणाचा होतोय?
भाजप सरकारचं जर हे केलं तर ते एक व्यापाऱ्याचं सरकार म्हणून सनी हे केलं. त्यांना आज दीड हजार रुपये महिलांना देऊ लागले, एक हजार रुपये तुरीच्या याच्या पाठीमागं वाढले. पण आज शेंगदाण्याचे, तेलाचे याचा जर विचार केला तर हे म्हणजे याचा आणि त्याचा कुठेही संबंध होत नाही. आणि जातीवादी याच्यावरती मुद्द्यावरती निवडणूक लढायची हाच फक्त भाजपचा आहे. त्यांचं विषय विकास, मुद्दे, विजन हे काही नाही. अ आज जे उमेदवार दिले हे उमेदवार मी त्यांना नाव ठेवणार नाही, पण त्यांना वेळ नाही, कारण ते कधीच ते स्वतः पेट्रोल पंप आहे, धा मोठं रेस्टॉरंट आहे, त्यांना वेळ नाही, ते समाजाला वेळ देऊ शकत नाही. आणि आमचे जे गटाचे लोक उमेदवार दिलेले आहे पक्षाने सा तर सामान्य दिलेले आणि जिल्हा परिषद गटाचे जे उमेदवार आहे वैशाली अशोकराव शिंदे या गेल्या दहा वर्षापासून एका गावाचं सरपंचपद आहे त्यांच्याकडे.
सामान्य.
त्यांचं गाव तुम्ही जाऊन बघा, त्यांनी केलेलं काम बघा आणि त्यांना जेणे जेणेकरून प्रशासनाचा अनुभव असलेले उमेदवार आहे.
अनुभव.
त्याच्यानंतर कुंताताई सोमनाथ बनसोडे ह्या ज्या काँग्रेस पक्षाकडून गटाला दिलेल्या आहे ते यांनीही पाच वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम केलेलं आहे. असे उमेदवार आम्ही दिलेले आहे, त्याच्यामुळं आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
आम्ही जनतेला एवढंच आव्हान करणार आहे की जातीवादी, हिंदुत्व हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून विकासाच्या पाठीमागे उभे राहावं अशी जनतेला आव्हान.
काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी घेतलेली आहे महाविकास आघाडीकडून आणि आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार उमेदवार अ, वैशाली अशोक शिंदे हे उबाठा गटाकडून उभे आहे व त्याच्यानंतर कुंता सोमनाथ बनसोडे अ, माझी मिसेस ह्या म, काँग्रेस पक्षाकडून अ, उमेदवारी आहे. तर आमचं एकच विषय आहे की आम्ही जेव्हा ग्रामपंचायतमध्ये होतो तेव्हा आम्ही ड्रेनेज लाईन बसवून ते गट्टूपर्यंत सर्व रस्त्याचे काम केलेले आहे. आणि उमेदवारी देताना विचार केलेला काँग्रेस पक्षाने की हा उमेदवार सर्वसामान्य माणसातला आहे, सम सर्वसामान्य माणसातला आहे व त्याच्यामुळं काय होतं की शेतकऱ्याचा प्रश्न मोठा आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक प्रश्न मोठा आहे. आता शैक्षणिक धोरणामध्ये मराठी शाळा ह्या बंद होऊ लागल्या, त्या मराठी शाळा बंद नाही झाल्या पाहिजे, असे अनेक धोरणं. एक शिक्षकाचा एक प्रश्न आहे, हा प्रश्न म्हणजे पेन्शन योजना आहे, ती अजून कोणी लागू नाही केली, ती योजना बंद होती ती आता चालू नाही केली. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खताचे भाव वाढलेले आहे, प्रत्येक खताचे भाव वाढले, शेंगदाण्याचे भाव वाढलेले आहे, पेट्रोलचे भाव वाढलेले आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा प्रश्न म्हणजे सगळं काही तूर असो, कापूस असो, जे पहिल्यांदा सात हजार भाव होता तोच आता आहे.
पाहुणे.
म्हणजे पेट्रोलचा भाव टिप टिबल चोबल झालेला आहे, खाण्याचं सर्व साहित्य हे टिबल चोबल झालेलं आहे, पण शेतकऱ्याचा मालाला अजिबात भाव नाही आहे, तो कधी वाढणार आहे? पण याच्यामुळं काय होलं, शेतकरी वर्गाचं हे खच्चीकरण होऊ लागलं. आता हे खच्चीकरण होणं म्हणून काँग्रेस पक्षाने मोठे पाऊल उचलले, राहुल गांधी साहेबांनी असो किंवा त्याच्यानंतर डॉक्टर कल्याण काळे साहेबांनी असो, आमचे खासदार, ते सगळ्यांनी असं एक विचार करून हे केलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व आमचे जे उमेदवार आहे उबाठाकडून, काँग्रेसकडून, ते सर्व सर्वसामान्यातले जाणकार आणि म्हणजे काम करणारे, कुठेही गेल्याचं कोणते मेडिकल, त्याच्यानंतर काही प्रश्न असेल शे शेतीविषयी हे याच्यामध्ये मांडणारे.
तुमचं व्हिजन काय असेल आणि तुम्ही कोणते मुद्दे घेऊन सतत जनतेसमोर जाता आणि काय समस्या जाणवतात तुम्हाला?
हां, मला आता विषय असा आहे की समस्या अशी जाणवती की प्रत्येक शेतकऱ्याचा हा गंभीर प्रश्न आहे की मालाला भाव नाही आहे.
हं.
आता आम्ही सरकार पंचायत समिती असो की जिल्हा परिषद, ग्राउंड लेवलपासून ते वरतीपर्यंत आवाज उठवणारे आमचे डॉक्टर कल्याणकारी साहेब आहे. तर त्यांना आम्ही सांगणार आहे की आमचे हा प्रश्न असा आहे, तुम्ही ती याच्यामध्ये
संसदेमध्ये संसदेमध्ये मांडा.
सदस्य संसदेमध्ये मांडा. तर हे त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर तेही तिथं संसदेमध्ये मांडतील.
तुम्ही निवडून गेला, तुम्ही पण मांडू शकता.
आम्ही निवडून गेलो तर आम्ही तिथपर्यंत आमचा समस्या मांडू शकतो शेतकऱ्यांच्या विषयी.
तुमचं काय व्हिजन असेल वेगळं?
विजन हे की मुलांना शिक्षण पाहिजे, त्याच्यानंतर भरती नाही आहे, ही भरती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे.
हं.
आजपर्यंत भाजपचं सरकार आलं तेव्हापासून भरत्या बंद झालेल्या आहे. नॉन टीच नॉन टीचिंगच्या भरत्या पूर्ण बंद आहे, जिल्हा परिषदच्या भरत्या पूर्ण बंद आहे. या भरत्या चालू झाल्या पाहिजे, हा मुद्दा मेन आहे. आणि बेरोजगारी खूप वाढलेली आहे, ती बेरोजगारी बेरोजगारी दूर करायची असेल तर सरकारनं भरती करणे गरजेचं आहे व शैक्षणिक धोरण चालू केलं पाहिजे.
काय आव्हान करसाल मतदारांना?
मी मतदान एवढंच एवढंच आव्हान करीन का तुमचा आवाज, सर्वसामान्याचा आवाज समजा लोकांना तिथं प मांडायचा आहे, तर मी यांना आव्हान करीन की बाबा हे उमेदवार सगळे सर्वसामान्य कुटुंबातले व सर्वांचे कामं करणारे व सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहे, असं मी मतदारांना आवाहन करू की आम्हीच आम्हालाच निवडून द्यावे.